अक्षरशः त्यांचे डोळे झाकत होते. आपलं हे जे आयुष्य असतं ते एकदाच भेटतं. देवाने हे एवढं सुंदर आयुष्य एकदाच दिलेलं आहे जगण्यासाठी, मनमोकळेपणानं आनंदानं जगण्यासाठी दिले. थकलेलं शरीर असेल की त्याला झोप येणारच, तर असं उड्या मारून मारून येतं. <laughs> तर माझं स्पेसिफिक एक आई म्हणून हेच मत आहे की तुम्ही जर लॉंग रूटला जाणारच असाल तर थोडीफार बाळाच्या भुकेची काळजी घ्या. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आता रिसेंटली काही दिवसांपूर्वी आम्ही कोकणात जाऊन आलो. कोकण म्हणजे गणपतीपुळे आणि रत्नागिरीमध्ये फिरून आलो. तर अतिशय सुंदर वातावरण होतं आणि आमची 2 दिवसांची ट्रिप एकदम सुखाची, आनंदाची, खूप खूप एन्जॉय केलं आम्ही त्या ट्रिपमध्ये. ही जी 2 दिवसांची आमची ट्रिप होती, या ट्रिपमध्ये काही जो मला अनुभव आला तर तो अनुभव मला असं वाटलं की तो तुमच्यासोबत शेअर करायला हवा. कारण आता कसं आहे, आता बरेच जण कोकणामध्ये जायचा प्लॅन करतायत, कारण आता एकदा पावसाळा सुरू झाला, म्हणजे आता थोडासा पाऊस सुरू आहे पण खूप जास्त प्रमाणात नाही आहे की तुम्ही अजिबातच फिरू नाही शकणार. एवढं कोकण trip प्लॅन करत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर तत्पूर्वी मी काही गोष्टी, म्हणजे आता मी कोकणात गेलेले तर तिथून मी काय काय आणलं हे तुम्हाला सांगते. सर्वात महत्त्वाची गोष्ट जी मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल तर ते आहे हे शंख शिंपले. बरेच असे शंख शिंपले मी गोळा केले. तर हे जे आहेत ना, काही थोडेसे दगडही आहेत, असे रंगीत दगड आहेत. तर मला या गोष्टी खूप आवडतात, म्हणजे असे शंख शिंपले गोळा करायला खूप आवडतात. जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील ना, तर आरेवारे बीचमध्ये जो व्हिडिओ आहे आरेवारे बीचचा, तर ड्रोन शॉट घेताना जेव्हा स्वप्नील ड्रोन शॉट घेतात तेव्हा मी हे शंख शिंपले गोळा करताना दिसते. तर हे जे शंख शिंपले आहेत ते पूर्णपणे आरेवारे बीचमध्येच मला सापडलेले आहेत, तिथून घेतलेले आहेत. गणपतीपुळ्याच्या बीचवरती मला शंख शिंपले अजिबातच भेटले नाही आहेत, तर तिथे मी काही नाही घेतलं. तर मी असं ठरवलेलं होतं की बरेच शंख शिंपले गोळा करायचे आणि त्याचं काहीतरी बनवायचं, कारण मला असं बनवायला बऱ्याच गोष्टी अशा आवडतात, तर म्हणून मी गोळा करून आले. तर आता मला कळत नाही आहे, कारण हे खूप जास्त पण नाही आहेत की काहीतरी त्याचं बनवू शकेन, पण थोड्याफार प्रमाणात आहेत, पण मला माहीत नाही याचं बनेल की नाही, पण ठीक आहे, एक संग्रह म्हणूनही मी ठेवू शकते माझ्याकडे. तर इथे खूप वेगवेगळ्या कलरचे, आकाराचे शंख शिंपले, हे बघा अतिशय सुंदर आहेत, हे बघा किती किती छान आहेत.
आणि हे ना असे वेगवेगळ्या आकारातले आहेत, असा हिरवट वेगळाच कलर आहे, त्याच्यानंतर हे पण आहे, त्याला थोडीशी रेती आहे अजून. पण जास्त बघाल ना तर हे जास्त करून अशा हिरवट म्हणजे अशा या ग्रे टाईप कलर, माझ्या ड्रेसचा जो कलर आहे असा थोडासा हिरवा अशा कलरमध्ये आहेत आणि बरेच वेगवेगळे आहेत, साईज वेगवेगळी आहे त्याची. तर असे हे शंख शिंपले मी गोळा करून आले. आता आपण आपला पुढचा महत्त्वाचा जे व्हिडिओ आहे त्याला सुरुवात करूया. तर या गोष्टी मी अशा मला जे मुद्दे वाटतात ते मी लिहून काढलेले आहेत. मला आल्यानंतर म्हणजे मला तिकडे फिरतानाच जो एक्सपिरियन्स आला त्याच्यावरूनच मला असं वाटलं की या गोष्टी शेअर करायला हवेत. कारण कसं होतं ना, आपण त्या गोष्टींना विचारात नाही घेत किंवा असं खूप लाईटली घेतो की अरे ह्याला काय होतंय, त्याला काय होतंय. मग ते त्याला काय होतंय याला काय होतंय <laughs> म्हणतानाच ॲक्च्युअलमध्ये ज्या गोष्टी घडतात ना त्या खूप त्रासदायक होतात आणि त्याच मुमेंटला तिथे खूप जास्त त्रास होऊ शकतो आपल्याला. तर असं नाही करायचं, आपण फुल प्रिपेअर होऊनच जायचं कुठेही जात असेल तर. आणि स्पेशली जर तुम्ही लहान मुलाची आई असाल तर तुम्ही प्रिपेअर राहायलाच हवं. तर मला खूप खूप नाही म्हणता येणार पण थोडाफार वाईट अनुभव आला. तर तो हा की आता शर्विल खूप लहान आहे आणि त्याला घेऊन मी ट्रॅव्हलिंग केलं आणि तो सगळ्यांना माहिती आहे की ही पहिलीच ट्रिप होती शर्विलची बाहेर. लॉंग रूटला कधीच त्याला नेलेलं नाही आहे, म्हणजे असं स्टे करण्यासाठी फक्त एक day, 1 day 2 day असं नाही नेलेलं. तर त्याच्यामुळे हे जे एक्सपिरियन्स आहे ते एक आई म्हणून तर तुम्ही नक्कीच बघा. सर्वात आधी की काही जणांना असं होतं की प्रवासात तुम्ही जाता तर त्यावेळेला तुम्हाला ॲसिडिटी असते, म्हणजे तुम्हाला वॉमिटिंग होण्याचे थोडीशी मळमळणं किंवा उलटी आल्यासारखं वाटणं ही गोष्ट खूप कॉमन आहे, खूप जास्त कॉमन आहे. जर तुम्ही लॉंग रूटला गेलात काही जणांना तरीही त्रास होतो, काही जणांना बसचा त्रास होतो, काही जणांना कारचा त्रास होतो आणि काही जणांना घाट असेल तर तो तर मोस्टली त्याच होतो. आणि कोकणात तुम्हाला माहीत असेल की कोकण म्हटल्यानंतर डोंगर रांगाच येतात, घाटच येतो, घाटातूनच प्रवास असतो. इवन मला सुद्धा प्रवास करताना पूर्णपणे म्हणजे मी जेव्हा घाटातून उतरून आम्ही जेव्हा आरेवारेला गेलो तेव्हा मला कुठे बरं वाटलं, कारण ते पूर्णपणे गाडी अशी इकडे तिकडे हलत होते आणि त्रास होतो. तर अशा वेळेला जर तुमच्याकडे जर मेडिसिन वगैरे असतील तर कधीही चांगलं, थोडीफार तरी तुमच्याकडे टॅबलेट्स असाव्यात. किंवा 5 जण ट्रॅव्हलिंग करणार असाल तर गाडी तुमच्या कम्फर्टनुसार असावी. शक्यतो जास्त एजेड लोक असतील किंवा लहान मुलं असतील तर एक दोन सीट तर एक्स्ट्रा रिकाम्या असाव्यात. असं नाही हो, असं करू नका की 9 सीटर गाडी आहे तर 9 माणसं बसायलाच हवीत, असं करू नका. कारण लहान बाळ असेल तर ते त्याला झोप येते, तो झोपून जातो. मग असं लॉंग रूट असेल ज्याला तुम्हाला 3-4 तास कंटिन्यू बसायचं आहे गाडीमध्ये, तर त्या लहान बाळाला तुम्ही कसं घेणार? तुम्हाला हातामध्ये घ्यायला किंवा असं पाठीवर, तर तुम्ही सुद्धा अवघडून जाता, तुमच्यासोबत असणारे पण अवघडून जातात, असंही होतं. आणि जर म्हातारी माणसं असेल, म्हणजे जास्त वयाचे असेल, त्यांना जर लॉंग रूटला ड्राईव्ह करायचं असेल त्यांनासुद्धा थकवा येऊ शकतो, कंटाळा येऊ शकतो. तर त्यांना कुठं टेकावं म्हटलं तर थोडासा स्पेस असावा. आणि कसं स्पेस असेल तर एखाद्याला अगदीच मळमळ उलटी झाली किंवा अगदीच त्यांना बरंच वाटत नसेल, ते बसू शकत नसले तर ते झोपूसुद्धा शकतात. तर त्याच्यामुळे थोडंसं गाडीमध्ये कम्फर्ट, 1-2 सीट रिकाम्या असायला काहीच हरकत नाही आहे, थोडीशी जागा असली तरी चांगली गोष्ट आहे. ड्रायव्हरची झोप खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही जेव्हा कधी असं कोकणात फिरायला जाल तर तुम्ही ड्रायव्हर जो कोणी निवडाल, म्हणजे शक्यतो एक तुमच्यापैकी पण 1-2 जणांना गाडी आलेली कधीही चांगलं होतं. कारण कसं होतं, लॉंग रूटला तुम्ही गेलात तर ड्रायव्हर झोप ही अशी गोष्ट आहे की ती माणसाला कधी येऊ शकते. कारण थकलेलं शरीर असेल की त्याला झोप येणारच, त्यात काय वाद नाही. आणि ड्रायव्हर हा पण माणूस आहे, तोही थकतो, कंटाळतो, तर त्यालासुद्धा झोप येऊ शकते. त्याच्यामुळे डुलका लागण्याची शक्यता असते. आणि घाटातून घाट सेक्शन असतो आणि घाटातून गाडी चालवताना वगैरे जर चुकून डुलका लागला तर डोळे झाकले तर तुमचा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ड्रायव्हरची झोप खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण आम्हीसुद्धा येताना माझे पप्पा एकटेच गाडी ड्राईव्ह करत होते आणि असं झालं की आम्हाला जाताना त्यांना काही एवढं वाटलं नाही, पण त्यांना झोपच भेटली नाही. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आम्हाला रिटर्न येताना आम्ही रत्नागिरीतून पाठीमागे येताना सिटी सोडल्यानंतर काही अंतरावरती अक्षरशः त्यांचे डोळे झाकत होते. तर आम्ही गाडी साईडला लावली आणि गाडी बंद करून म्हणजे अक्षरशः त्यांनी 2 तास आराम केला, झोप काढली आणि 2 तासानंतर परत आम्ही कराडला यायला निघालो, कारण झोप ही जास्त इम्पॉर्टंट होती. तर आणि गाडीच्या म्हणजे ड्रायव्हरच्या शेजारी बसणाऱ्या माणसांनाही नक्की लक्षात ठेवावं, त्याचंसुद्धा लक्ष असावं ड्रायव्हरकडे. कारण कधी कधी असं होतं की ड्रायव्हरला डुलका येऊ शकतो, डोळे झाकू शकतात आणि त्यावेळेला शेजारची माणसंसुद्धा अलर्ट राहायला हवेत की त्याची झोप लागू नये, त्यामुळं त्यांनीसुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. कोकणामध्ये जे मोबाईल असतात त्यांच्या रेंजचा खूप जास्त इश्यू आहे, अजिबातच रेंज नसते. कारण आम्हीसुद्धा ज्या हॉटेलला मी स्टे केलेला होता तिथे खाली खूप मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं की वायफाय अवेलेबल, पण असं काही नाही झालं. तर ते अवेलेबल फक्त तिथे जिथे लिहिलेलं तिथेच होतं आणि रूममध्ये आतमध्ये फक्त दरवाजाच्या जवळच रेंज होती, आतमध्ये रूममध्ये बिलकुल रेंज नव्हती. त्याच्यामुळे तुम्हाला तिथे एक प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तुम्ही आधी ते कन्फर्म करू शकता. जर तुम्हाला वायफायची खरंच गरज असेल तर त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. आम्हाला काही प्रॉब्लेम आला नाही असं की वायफाय नसेल तर चालून जातं, कारण आपण एक रात्र तर तिथे राहणार असतो, असं काही फारशी खूप मोठी गोष्ट होत नाही. पण जर तुम्हाला अगदीच गरजच असेल की तुम्हाला इंटरनेट पाहिजेच आहे तर तुम्ही ते तिथे राहायला जाण्यापूर्वीच एकदा कन्फर्म करू शकता. नंतर गणपतीपुळ्यामध्ये गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भक्तनिवासला स्टे. तर भक्तनिवास मी तर बाहेरून पाहिलं, त्या जेव्हा गेलेलो तेव्हा, पण स्वप्नीला हे एकदम छोटा होता, 2-3 महिन्याचा असताना ते एकदा गेलेले होते. तर त्यांनी भक्तनिवासमध्ये त्यांनी स्टे केलेला होता. अतिशय छान आहे भक्तनिवास. तर आम्ही ऑनलाईन बुकिंग करायचा खूप प्रयत्न केला, पण आमचं भक्तनिवासला काही बुकिंग झालं नाही. तर त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो, पण तिथे जाण्यापूर्वीच सगळ्या रूम्स म्हणजे हे झाल्या, बुक झालेल्या होत्या. तर तुम्हाला पण असं जर भक्तनिवासला राहायचंच असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा आधी बुक करू शकता, तर तिथे बुक करून जाऊ शकता. अदरवाईज तिथे जरी भक्तनिवास नसेल तरी खूप जास्त हॉटेल्स, लॉज खूप जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळे तुम्हाला मिळू शकते. फक्त इन केस असं होऊ शकतं की जर सीझनचे दिवस असतील, म्हणजे ज्या दिवसात खूप जास्त पर्यटक जर त्या ठिकाणी फिरायला येत असतील तर तुम्हाला रूम मिळण्याचे चान्सेस कमी असतात, त्यावेळेला तुम्हाला थोडंसं आउटसाईडला रूम मिळू शकतात. तिथे कोकणामध्ये गेल्यानंतर व्हेज आणि नॉनव्हेजचे भरपूर ऑप्शन्स अवेलेबल असतात. असं अजिबात नाही आहे की कोकण म्हटल्यानंतर फक्त मासे, तर तुम्हाला व्हेजचे सुद्धा खूप जास्त ऑप्शन असतात आणि मोठे हॉटेल्स पण असतात आणि शिवाय खानावरसुद्धा असते, जिथे अगदी घरगुती पद्धतीचं साधं जेवण असतं. कारण आम्हीसुद्धा ज्या दिवशी आम्ही पहिल्या म्हणजे गणपतीपुळे मॉर्निंगला गेलेलो तेव्हा आम्ही अशाच एका व्हेज हॉटेलच होतं आणि छान जेवण होतं अतिशय. आणि त्यानंतर आम्ही गणपतीला गेलो, त्यानंतर संध्याकाळी मग एकदा गणपतीला जाऊन आल्यानंतर मग आम्ही नॉनव्हेज खाल्लं, कारण गणपतीला जायचं होतं त्यामुळे आम्ही सकाळी खाऊ शकत नव्हतो नॉनव्हेज, आणि मग संध्याकाळी आम्ही नॉनव्हेज खाल्लेलं. तर अशा पद्धतीचं आहे की खूप जास्त ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल असतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट, एक आई म्हणून ही गोष्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की तुम्ही जेव्हा लहान बाळाला घेऊन ट्रॅव्हलिंग करता त्यावेळेला त्याच्या खाण्यापिण्याची जास्त काळजी घ्यावी लागते. कारण आम्ही जेव्हा गेलेलो तर शर्विलच्या खाण्यासाठी त्याला थोडंसं मी वरचं स्नॅक्स वगैरे घेतलेले होते, पण त्याला रात्री झोपताना कंपल्सरी त्याला दूध प्यायला लागतं. तर असं झालं की आम्ही जेव्हा गेलेलो होतो तेव्हा आम्ही ज्या थर्मासमधून दूध भरून घेऊन गेलेलो होतो तर ते 24 तास तर टिकू शकत नाही, तर ते संध्याकाळी खराब झालेलं होतं. तर माझं असं होतं की ज्या ठिकाणी आम्ही जेवायला जाऊ, म्हणजे आता सकाळी आम्ही गेलेलो तर आम्ही सकाळी भात आणि दाल तडका तर या गोष्टी तो खातो व्यवस्थित, तर ते मी छोट्या टिफिनमध्ये भरून घेऊन आलेले आणि मग ते घेऊन आल्यानंतर इव्हिनिंगला मी तेच त्याला चारलेलं होतं. आणि नाईटला असं झालं की आम्ही, जसं मी सांगितलं, आम्ही नॉनव्हेज खाल्लेलं होतं, तर तेव्हासुद्धा मी भात आणि रस्सा एका छोट्या टिफिनमध्ये भरून घेऊन आलेले होते आणि ते सुद्धा त्याला चारलेलं होतं. पण त्याला ते सुद्धा खाऊन त्याची भूक मिटली नाही, त्याच्यामुळे तो रात्रीचा जागरण म्हणजे रात्रीचे 2-2:30 वाजता तो पुन्हा जागा झाला आणि भुकेसाठी रडायला लागला. तर अशा वेळेला जर तुम्हाला लहान बाळ असेल तर तुम्ही असे लॉज असतात किंवा घरं असतात की तिथे तुम्हाला रूम देतात आणि सोबतच किचनमध्ये तुम्हाला थोडंसं काही बनवायचं असेल, थोडासा नाश्ता किंवा काही लहान बाळासाठी ऑमलेट किंवा द्यायचं असेल, बॉईल करून द्यायचं असेल बाळासाठी, तर अशा गोष्टी आधी चेक करा. जर होत असेल अवेलेबल तर असं ठिकाण निवडा की जेणेकरून त्याच्या खाण्यापिण्याचा बंदोबस्त होऊ शकेल. त्या रात्री म्हणजे आम्ही गणपतीपुळ्याला ज्या दिवशी स्टे केलं त्या रात्री आम्ही रात्रीच्या 2-2:30 वाजल्यापासून पहाटे 4:45पर्यंत आम्ही जागे होतो <laughs> फक्त त्याच्यामुळे, कारण तो उठून जे त्याने दंगा केलेला होता. फक्त मग मी वरचे जे स्नॅक्स थोडंसं तळण वगैरे पापड घेऊन गेलेले, थोडेसे फरसाण शेव असं होतं, तर मी त्याला ते चारलं रात्रीचं, त्याच्यामुळं त्याची भूक मिटली आणि त्यानंतर तो झोपी गेला. पण तोपर्यंत त्याने खूप त्रास दिला. तर माझं स्पेसिफिक एक आई म्हणून हेच मत आहे की तुम्ही जर लॉंग रूटला जाणारच असाल तर थोडीफार बाळाच्या भुकेची काळजी घ्या, जेणेकरून तुमचीसुद्धा ट्रिप चांगली होईल. तुमची गाडी वेल कंडिशनमध्ये असणं गरजेचे आहे, कारण तुम्ही लाँग ड्राईव्ह करणार असता, खूप लांबच्या प्रवासाला जाणार असता, तर गाडीची कंडिशन चांगलीच पाहिजे. काही जर खराबी असेल तर ते जाण्यापूर्वीच तपासून बघितली पाहिजे. आणि वाटेमध्ये पण सगळ्यात महत्त्वाचं, तुमची गाडी पेट्रोल, डिझेल, CNG gas जी काय आहे तर त्याचे जे आहेत कोकणात ऑप्शन भरपूर असतात, पण असं आपल्याला माहीत नाही आहे की इथेच आहे तिथेच आहे. तर असं नाही की पुढे पुढे करत नाही जायचं. जर आपल्याला डिझेल पेट्रोल जे काही आहे आपले गॅस अवेलेबल होत असेल, भेटत असेल, पंप असेल कुठे, तर तो भरून घेतलाच पाहिजे, जेणेकरून पुढे पुढे करत असं व्हायला नको की पुढे जास्त किलोमीटरवर जर अवेलेबल नसला आणि आपल्याला गरज पडली तर तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. तर तो येऊ नये म्हणून आधीच ती काळजी घ्यायला पाहिजे. ज्या एरियात तुम्ही जाणार आहे फिरायला तर एक बेसिक माहिती त्या गोष्टी म्हणजे त्या एरियाची थोडीफार तरी माहिती करून घ्यायला पाहिजे. कारण आता आम्ही म्हणजे मी माझा अनुभव सांगते.
तर आम्ही जेव्हा गेलेलो होतो तर आम्ही आंबा घाटामार्गे मलकापूर त्या रोडने गेलेलो होतो, पण तिथूनही दोन रस्ते जातात आणि ज्या रस्त्याने आम्ही गेलो तो ॲक्च्युली लाँग रूट होता, खूप जास्त वन घेऊन पुढे जाणारा होता आरेवारे बीचला. तर आम्ही त्या रस्त्याने गेलो आणि त्या रस्त्याची खूप म्हणजे कामच चालू आहेत आत्ता, तर त्याच्यामुळे थोडासा प्रवासाला सुद्धा वेळ लागला, कामं होती त्याच्यामुळे अजून वेळ लागला. आणि तेच आम्ही जेव्हा रिटर्न येत होतो त्यावेळेला आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो, त्या रस्त्याला रस्त्याची कामं नव्हती चाललेली. तर तुम्हाला सुद्धा जर असं जास्त लांबच्या ठिकाणी जायचं असेल तर थोडीफार तरी माहिती करून घ्या, कुठे काय काम चाललं असेल नसेल त्याची एक आयडिया लक्षात येईल, किंवा त्या रूटला जाणारे बऱ्याच गाड्या असू शकतात ज्या नेहमीच्या जाणाऱ्या येणाऱ्या असतात कोकणात, त्यांच्याकडून जर तुमची ऑब्व्हियसली तुमच्या कोणी ओळखीच असेल तर तुम्ही माहिती करून घेऊ शकता. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही असं बीचवरती वगैरे फिरायला जाता त्यावेळेला तिथे बऱ्याच ठिकाणी गरम पाण्याची सोय असतेच असते, कारण सगळ्यांना माहिती असतं की बीचवरती गेल्यानंतर कोणी असं सुकलेल्या कपड्यांवर असं साईडला नाही बसत, ते पाण्यात खेळतातच. कारण कितीही तुम्ही मोठे असाल, बीचवरती गेल्यानंतर असं पाण्यामध्ये लोकांना खेळताना बघितलं की तुमच्यातलं छोटंसं बाळ असतं ते बाहेर येतच. <laughs> माझ्या तर असं उड्या मारून मारून येतं. <laughs> तर असंच होतं. तर त्याच्यामुळे आपण खेळतोच बीचवरती, रेतीमध्ये खेळतो. आणि रेती जी अशी असते ना, रेती आपल्या अंगाला शरीराला लागली की ती अशी खाज वगैरे येते, खूप जास्त खाज येते त्याची. तर त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी गरम पाण्याची सोय करून दिलेली असते. आपण जिथे स्टे करतो तिथे सुद्धा असते, पण एक त्यांचं टाईम असू शकतो. आता आम्ही होतो त्यांचं टाईम होतं की तुम्हाला या 1 ते 2 तास आहेत, त्या 2 तासातच गरम पाणी अवेलेबल होऊ शकेल. पण ठीक आहे, तेवढ्या वेळात होतं. इतर वेळेला पाणी असतं पण ते गरम वगैरे नसतं. शर्विलबरोबर एन्जॉय करताना मी स्वतः लहान झालेले. मी लहानपणी ज्या ज्या गोष्टी करायचे, मातीत खेळणं हे ते खूप गोष्टी, खूप गोष्टी आपल्याकडे करण्यासारख्या असतात. पण आपण जे असतो ना, आपण वयामध्ये खूप अडकतो, खूप जास्त अडकतो वयामध्ये, की अरे तू आता या वयाची आहेस, आता लहान मुलासारखं खेळणं बंद कर. पण म्हणजे असं माझं मत आहे की का बंद करायचं? आपलं हे जे आयुष्य असतं ते एकदाच भेटतं. देवाने हे एवढं सुंदर आयुष्य एकदाच दिलेलं आहे जगण्यासाठी, मनमोकळेपणानं आनंदानं जगण्यासाठी दिले. आणि ते असं कोणीतरी फक्त बोलतंय म्हणून असं शांत बसायचं, हा नाही बाई मी खूप मोठी आहे, मी कसं खेळू पाण्यात, असं नाही, असं अजिबात होता कामा नये. आपण प्रत्येक क्षणाचा खूप जास्त म्हणजे काय आनंद घेता यायलाच पाहिजे आणि आनंद घ्यावा मी तर म्हणेन. आणि मग तोच आनंद जो आहे मी शर्विलसोबत मी जास्त खूप खूप जास्त एन्जॉय केलं, खूप जास्त मनसोक्त खेळले. जसं मी मगाशी म्हणले की पाणी बघितल्यानंतर माझ्यातलं ते लहान बाळ असं उड्या मारत मारत असं बाहेर येतं, लगेच ते पळतं रेतीमध्ये पाण्यामध्ये खेळायला. फक्त एवढंच की शर्विल लहान होता त्याच्यामुळे मला जास्त एन्जॉय नाही करता आला, कारण मी जास्त खेळले की मग त्याच्याकडे कोण बघणार. आणि आम्ही तिघेही होतो, पप्पा होते, स्वप्नील होते, मी, तिघेही होतो, पण एक व्यक्ती कंपल्सरी शर्विलकडे लक्ष द्यायलाच लागत होतं, कारण तो खूप लहान आहे, तो एकटा एन्जॉय करू शकत नव्हता, त्याच्यामुळे असं व्हायचं. आणि मला तर व्लॉग शूट करायचं होतं, मला तुम्हाला सुद्धा त्या गोष्टी दाखवायच्या होत्या, मी त्याच्यामध्ये बिझी होते. मग पप्पा किंवा स्वप्नील दोघांपैकी एक जण शर्विलला बघत होतं. तर अशा पद्धतीने आम्ही गेलो, खूप जास्त छान एन्जॉय केलं आहे आमची ट्रिप. तर तुम्ही सुद्धा प्लॅन करत असाल तर या छोट्या छोट्या गोष्टी नक्की विचारात घ्या, तुमची ट्रिप आहे ती अतिशय छान जाईल. तर आमची कोकणची ट्रिप जशी जी होती त्याचे मी जे व्हिडिओ बनवलेत ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, जेणेकरून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल. आणि जर माझे ते व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर त्यालासुद्धा लाईक करा त्या व्हिडिओ, कारण त्या आणि त्या व्हिडिओमध्ये जे आहेत आरे वारे बीच, आंबा घाट जे आहेत, गणपतीपुळ्याचे व्हिडिओ आहेत, तर बऱ्याच व्हिडिओमध्ये 2-3 व्हिडिओमध्ये आहेत ते मी सगळे ड्रोन शॉट्स टाकलेले आहेत. ड्रोनने जे जे व्हिडिओ घेतलेले आहेत खूप सुंदर आहेत व्हिडिओज, तर ते तुम्ही नक्की बघा, ते तुम्हाला नक्की आवडतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा, आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.